नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज तारीख आहे 8 november 2025 आणि आपलं जग इतक्या झपाट्याने बदलतंय, नाही का? तर चला, आजच्या या धावपळीच्या जगात विज्ञान, राजकारण आणि खेळातल्या सगळ्या मोठ्या घडामोडींवर एक नजर टाकूया. चला सुरू करूया.
आज आपण काय काय बघणार आहोत त्याची एक छोटीशी झलक. सगळ्यात आधी आजच्या टॉप स्टोरीज, मग जागतिक स्तरावर काय चाललंय ते पाहू. त्यानंतर सायन्स आणि एज्युकेशनमधले काही भारी अपडेट्स, काही विजयांचा जल्लोष करू आणि शेवटी ह्या सगळ्याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे हे समजून घेऊ. तर तयार आहात ना? चला तर मग सुरुवात करूया दिवसाच्या सर्वात मोठ्या बातम्यांनी. या त्या बातम्या आहेत ज्यांच्याबद्दल आज सगळीकडे चर्चा आहे आणि आपण त्या प्रत्येकात जरा खोलात शिरणार आहोत. तर आजच्या अजेंडावर काय आहे बघा. ब्राझीलमध्ये खूप मोठी हवामान परिषद होणार आहे, त्याबद्दल बोलू. मग नासाने इस्रोने मिळून अवकाशात एक नवीन जासूस पाठवलाय, निसार. तो आता कामाला लागलाय. खेळात दबंग दिल्लीने प्रो कबड्डी लीग जिंकलीये. आणि हो, अमेरिकेच्या राजकारणात एक नवीन भारतीय चेहरा समोर आलाय, ज्यांच्याबद्दल जाणून घेणं महत्वाचं आहे. चला, एक एक करून पाहूया.
तर आता बघूया जागतिक रंगमंचावर काय शिस्त आहे, देश एकमेकांशी कसे वागतायत, काय नवीन घडामोडी आहेत.
अच्छा, तर हे COP-30 प्रकरण नक्की आहे काय? एकदम सोप्या भाषेत सांगतो. विचार करा, जगातले सगळे मोठे नेते एका ठिकाणी जमलेत. कशासाठी? तर आपल्या पृथ्वीचं, आपल्या ग्रहाचं रिपोर्ट कार्ड तपासण्यासाठी. यावेळी ते ब्राझीलच्या बेलेम शहरात भेटतायत आणि त्यांचा मुख्य प्रश्न एकच आहे की आपण हवामान बदलाला थांबवण्यासाठी जे करायला पाहिजे ते खरंच करतोय का? खूप महत्वाचं आहे हे.
आता एक अभिमानाची बातमी. अमेरिकेच्या राजकारणात एक ऐतिहासिक क्षण आला आहे. भारतीय अमेरिकन वंशाच्या गजाला हाशमी यांची व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी निवड झाली आहे. हे फक्त त्यांच्यासाठीच नाही, तर तिथल्या संपूर्ण दक्षिण आशियाई समुदायासाठी एक खूप मोठी आणि प्रेरणादायी गोष्ट आहे.
आणि लॅटिन अमेरिकेतून एक मोठी बातमी येतीये. पेरूने मेक्सिकोसोबतचे आपले सगळे राजकीय संबंध तोडून टाकले आहेत. हे खूप मोठं पाऊल आहे आणि दोन्ही देशांमध्ये बऱ्याच काळापासून जो तणाव होता त्याचा हा परिणाम आहे.
ठीक आहे, आता राजकारण बाजूला ठेवू आणि थोडं विज्ञान आणि शिक्षणाच्या जगात डोकावूया. काहीतरी असं जे ऐकून तुम्ही म्हणाल, "वा, काय भारी आहे!"
तर हा निसार आहे तरी काय? याला समजा आपल्या पृथ्वीसाठी एक सुपर पॉवर्ड डॉक्टरच. हे नासा आणि इस्रोचं एक जॉईंट मिशन आहे आणि हा सॅटेलाइट पृथ्वीच्या पृष्ठभागावर होणारे अगदी छोटे छोटे बदलसुद्धा टिपणार आहे, म्हणजे इतक्या बारकाईने जे आजपर्यंत कधीच शक्य नव्हतं.
आणि ही गोष्ट फक्त कागदावर नाहीये, तर ती आकाशात काम पण करतीये. जुलैमध्येच याचं प्रक्षेपण झालं होतं आणि कालपासून तर हा सॅटेलाइट पूर्णपणे कामाला लागलाय. पुढची कमीत कमी 3 वर्ष तरी हा आपल्याला आपल्या ग्रहाबद्दल माहितीचा खजिना पाठवत राहणार आहे.
आणि हे खरंच एक जबरदस्त टीमवर्कचं उदाहरण आहे. नासाने यातलं एक महत्त्वाचं रडार दिलं, तर इस्रोने दुसरं रडार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला अवकाशात नेणारा रॉकेट दिलं. म्हणतात ना, एकत्र आलो तर काही नाही करू शकत.
आता जरा शिक्षणाबद्दल बोलूया. जर भारतातल्या टॉप युनिव्हर्सिटीबद्दल बोलायचं झालं तर नवीन रँकिंगनुसार IIT दिल्लीने बाजी मारली आहे. त्यानंतर IIT Bombay आणि मद्रासचा नंबर लागतो. पण थांबा, जागतिक स्तरावर काय परिस्थिती आहे? तर भारतात पहिल्या नंबरवर असलेली IIT Delhi जगात 123व्या स्थानावर आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या शिक्षण संस्थांना जागतिक स्तरावर अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे.
चला, आता जरा मूड बदलूया. काही विजयांचा आणि पुरस्कारांचा जल्लोष करायची वेळ आली आहे.
प्रो कबड्डी लीगच्या चाहत्यांसाठी तर ही एकदम आनंदाची बातमी आहे. दबंग दिल्लीने एका जबरदस्त फायनलमध्ये पुणेरी पलटणला हरवून ट्रॉफी जिंकली आहे. दबंग दिल्ली टीमचं खूप खूप अभिनंदन.
आणि सन्मानांची यादी इथेच संपत नाही. हिरो एंटरप्राइजेसचे अध्यक्ष सुनील कांत मुंजाल यांना भारत आणि फ्रान्समधले संबंध चांगले ठेवल्याबद्दल फ्रान्सचा एक मोठा नागरी सन्मान मिळाला आहे. दुसरीकडे लेखिका किरण देसाई यांची नवीन कादंबरी The Loneliness of Sonia and Sunny प्रतिष्ठित बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झाली आहे. दोघांसाठीही ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
तर मग आज आपण या ज्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या, त्या सगळ्याला जोडून काही अर्थ निघतो का? चला, या सगळ्या घटनांमधून एक मोठं चित्र काय दिसतंय ते पाहूया.
तर बघा, आज आपण कुठून कुठे आलो. अंतराळातल्या चमत्कारांपासून ते राजकारणातल्या डावपेचांपर्यंत सगळं काही बघितलं. मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं की पुढच्या दशकात, म्हणजे येणाऱ्या 10 वर्षात असं कोणतं क्षेत्र असेल जे आपलं जगच बदलून टाकेल, आपलं आयुष्य, आपलं काम, आपले संबंध, सगळं काही. विचार करायला लावणारा प्रश्न आहे गायका, यावर नक्की विचार करा. DMIR बद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका.